नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरात खूप कटकट आहे, चिडचिड आहे, पती पत्नीचं जमत नाही, मुलाचं वडिलाचं जमत नाही, मुलांचं लग्नाचं वय झालं आहे, करिअर केलं आहे पण नोकरी नाही, अशा अनेक समस्या असतील तर तुम्हाला या पिठोरी अमावस्येला अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. अहो मंडळी, उपाय अगदी साधा आहे, कसा करायचा ते जाणून घेऊ. बघा मंडळी, आपण अनेक व्रत वैकल्य उपवास करत असतो. प्रत्येक आईला किंवा प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, यासाठी प्रत्येक महिला काही ना काही जो उपाय आहे ते करत असतात. मग असंच या श्रावणी शेवटच्या दिवशी जी अमावस्या येते ती म्हणजे पिठोरी अमावस्या. या मग पिठोरी अमावस्येला असं खास महत्त्व आहे. या दिवशी आपण बैलपोळा जो सण आहे तो सुद्धा साजरा करतो, कारण अगदी वर्षभर शेतात राबणारा जो बैल आहे त्याला एक दिवस विश्रांती मिळावी यासाठी आपण जो बैलपोळा आहे तो साजरा करत असतो. मग असंच या पिठोरी अमावस्येला आपण जर घरच्या घरी अगदी साधा आणि सोपा उपाय केला तर निश्चित आपल्या घरातील कितीही कलह असू द्या, भांडणं असू द्या, चिडचिड असू द्या, घरात कितीही नकारात्मकता असू द्या, शंभर टक्के दूर होणार आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, कसा करायचा तो जाणून घेऊ. पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, माझ्या घरातले जे वाद आहे ते कायमचे संपवावे, यासाठी प्रत्येक स्त्री काही ना काही करत असते. मग असंच या पिठोरी अमावस्येला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान कर-, करत असताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल, त्या गंगाजल आहे ती मिश्रित करून आंघोळ करावी. त्यानंतर आपल्या घरातली जी जाळं जमटी आहे ती आधी काढावी, कारण अमावस्येला जर आपण आपल्या घरातील जाळं जमटी काढली तर आपल्या घरातील नकारात्मकता शंभर टक्के निघून जाते, आपल्या ज्या घरातले कलह आहे ते निघून जातात. मग त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील जी जाळं जमटी आहे ती काढायची आहे. आता आपण अनेक महिला रोज लादी किंवा फरशी पुसतात, मग या दिवशी फरशी पुसताना तुम्हाला एक विशेष काळजी घ्यायची आहे. ती कोणती, तर आपल्याला लादी पुसताना त्यात काही वस्तू टाकायची आहे, याने सुद्धा आपल्या घरातील कलह, जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. मग आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, एक कापराचा तुकडा टाकायचा आहे, त्यासोबत थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या सर्व मिश्रित पाण्याने आपल्याला अगदी शेवटच्या दारापासून तर मुख्य दरवाजापर्यंत फरशी पुसत न्यायची आहे. आणि जे पाणी आहे ते चुकूनही घरात आणायचं नाही, अगदी बाहेर दाराच्या समोर न टाकता दाराच्या साईडला जे पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे. याने सुद्धा आपल्या घरातील शंभर टक्के नकारात्मक ऊर्जा निघून जाते, आपल्या घरातले भांडणं कलह राहत नाही, जी कटकट आहे ती सुद्धा संपत असते. आपल्या मुलांची चिडचिड होत असेल, मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नसेल तर या दिवशी प्रत्येक आईने संध्याकाळी न चुकता अगदी थोडासा भात शिजवायचा आहे, अगदी मुलापुरता, आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये तो भात घ्यायचा आहे, त्यावर कापूर लावायचा आहे, थोडासा गुलाल टाकायचा आहे आणि आपल्याला सात वेळेस त्या मुलावून ते ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळल्यानंतर आपल्याला ओवाळताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि ते ओवाळल्यानंतर आपल्याला जिथेही चौक असेल, चार चौक तिथे ठेवायचं आहे किंवा जिथे एखादी मनुष्य वगैरे जात नाही तुम्ही तिथे सुद्धा ठेवू शकता. मागं वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहे आणि नंतरच घरात यायचं आहे. अगदी साधा पण अतिशय प्रभावी हा उपाय आहे, निश्चित करावा. आता प्रभावी उपाय आहे तो काय करायचा, तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे पाण्याने भरलेलं असावं, कोरडं नसावं. पाण्याने भरलेलं नारळ घ्यायचा आहे, देवाजवळ बसायचं आहे. आता हा उपाय तुम्ही अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा करू शकतात. आपल्याला आसन घ्यायचं आहे, देवासमोर बसायचं आहे, तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर जे नारळ आहे ते आपल्याला दोन्ही हातात घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या उपायासाठी भीमसेनी कापूर किंवा तुमच्याकडे जोही आहे तो चालेल, कापूर घ्यायचा आहे. कापूर एक कापुराची जी वडी आहे त्यावर ठेवायची आहे. बाकीच्या सात वड्या आपल्याला तयार ठेवायच्या आहे, म्हणजे डब्बीतून काढायसाठी इतका वेळ आपल्याकडे राहणार नाही, मग त्यामुळे एखाद्या प्लेटमध्ये त्या ज्या वड्या आहेत त्या काढून ठेवा. मग त्यानंतर तो नारळ हातात घ्यायचा आहे. त्यानंतर जी एक आपण कापूरवडी आहे ती पेटून घ्यायची आहे. पेटवल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये आता हाताला जर चटका लागेल तर खाली एखादं तामण घ्या, ताट घ्या, त्यावर नारळ ठेवा, काही हरकत नाही. हातात घेणं शक्य असेल तर हातात घ्या, पण तुम्हाला त्या अग्नीचा काही त्रास होणार नाही याची विशेष काळजी घ्या. हा उपाय करताना सहसा पुरुषांनी आणि महिलांनी करा, मुलांना चुकून सांगू नका, कारण अग्नीचा आहे, उगा काही त्रास व्हायला नको. मग त्यानंतर आपला जो नारळ आहे तो घ्यायचा आहे, ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि आपल्याला आपली जी कुलदेवता आहे तिचं स्मरण करायचं आहे. किंवा तुम्हाला एखादा कुलदेवतेचा मंत्र येत असेल, नसेल येत तर तुम्ही अगदी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळ झाल्यानंतर जी कापूरवडी आहे ती परत लावायची आहे. परत आपल्याला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, म्हणजे जोपर्यंत त्या वड्या आहेत आपल्या सात तोपर्यंत आपल्याला तो देवीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तसंच ते हातामध्ये तामण असेल किंवा ताट असेल तसंच ते घेऊन उठायचं आहे, त्यात एक कापूरवडी लावायची आहे आणि आपल्या अगदी पूर्ण घरभर ते फिरवायचं आहे. परत फिरवल्यानंतर आपल्याला परत देवाजवळ यायचं आहे, बसायचं आहे आणि त्यानंतर ज्या कापूरवडी संपल्या असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला त्या कापूरवड्या परत पूर्ण प्रज्वलित करायच्या आहे, मंत्र म्हणायचं आहे आणि झाल्यानंतर ते जे नारळ आहे ते खाली ठेवून द्यायचं आहे. खाली म्हणजे एखाद्या ताटात किंवा तामणात ठेवा. बघा, अतिशय साधी पण अतिशय प्रभावी सेवा आहे. याने आपल्या घरातील कितीही नकारात्मक ऊर्जा असू द्या शंभर टक्के दूर होत असते. मग आता नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात आहे हे ओळखायचं कसं, तर आपण जेव्हा नारळाचा होम करतो, म्हणजे त्याला कर्पूर होम म्हणतात, नारळ कर्पूर होम हा करतो. जर तुमच्या घरात करणी बाधा असेल, नकारात्मकता असेल, आपल्या घरातून नकारात्मकता जात नसेल तर शंभर टक्के त्या नारळात तडा जातो. जर नारळात तडा गेला नाही तर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती अगदी काही प्रमाणात आहे, शंभर टक्के नाही, याहून लगेच कळतं. मग यासोबत आपल्याला दर अमावस्येला किंवा दर पौर्णिमेला किंवा शक्य झालं तर दर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुमच्या घरात खूप नकारात्मक ऊर्जा आहे, अनेक उपाय केले फरक पडत नाही, तर महिलांनो तुम्ही अगदी दर मंगळवारी हा उपाय करू शकतात, दर शुक्रवारी करू शकतात, दर पौर्णिमेला करू शकतात आणि दर अमावस्येला करू शकतात. वेळ नसेल तर अगदी तीन किंवा चार अमावस्या करा, याने सुद्धा तुम्हाला खूप फरक पडणार आहे. म्हणजे घरातले भांडणं, कलह, चिडचिड, वाद विवाद, काही सततचे आजारपण असेल, सर्व सर्व दूर होणार आहे. अतिशय प्रभावी आणि अतिशय रिझल्ट देणारा हा कर्पूर होम आहे. आता आपण जे नारळ आहे हे नारळ नंतर काय करायचं? जर नारळाला तडा गेला तर जर नारळाला तडा गेला तर तुम्ही वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं. आता अनेक युट्यूबला अनेक ताईंनी सांगितलं की कर्पूर होम झाल्यानंतर जे नारळ आहे ते तुम्ही स्वतः खायचं. तर आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी काढण्यासाठी, आपल्या घरातील वादविवाद संपण्यासाठी, कटकट संपण्यासाठी आपण हा कर्पूर होम केला. मग आपण ते नारळ खाणं कितपत योग्य आहे? नाही, आपल्याला ते नारळ खायचं नाही. आपल्या घरातील कटकट, समस्या, वाद विवाद दूर व्हावा यासाठी आपण कर्पूर होम केला. मग यासाठी तुम्हाला ते नारळ न खाता अगदी वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता शक्यतो जर तुमच्या नारळाला तडा गेला नाही तर तुम्ही अगदी पाच सहा अमावस्या हे नारळ वापरू शकतात. पण जर नारळाला तडा गेला तर लवकरात लवकर ते नारळ विसर्जित करा आणि परत पुढची सेवा करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के याचा रिझल्ट तुम्हाला भेटतो. अनेकांना याचा रिझल्ट आला आहे. घरातील कोणतीही समस्या असू द्या, ती समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला अतिशय प्रभावी आणि अतिशय साधा उपाय करायचा आहे. कितीही वाद विवाद कटकट असू द्या, पण या पिठोरी अमावस्येला तुम्हाला घरच्या घरी कर्पूर होम करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. निश्चित तुम्हाला याचा एक टक्का नाही तर हजार टक्केनं फरक पडणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.